पावसाळ्यात रंगीबिरंगी छत्र्या पाहिल्या की आपल्या मनातील छत्री आपल्यालाच रंगवता आली तर किती धमाल येईल अशी अनेकांची भावना असते. आता हीच संधी अबीर क्रिएशन आपल्यासाठी घेऊन आले आहे. छत्री रंगवा उपक्रमामध्ये छत्री, रंग, ब्रश, त्यासाठी लागणारे सर्व साहित्य अबीर क्रिएशनच्या वतीने दिले जाणार आहे. त्याचप्रमाणे छत्री कशी रंगवायची, कोणते रंग वापरायचे, कोणत्या ठिकाणी कोणते ब्रश वापरायचे, छत्रीवर कोणत्या कविता असाव्यात याविषयी पूजा निलेश तसंच निलेश गायधनी यांच्याकडून मार्गदर्शन केलं जाणार आहे.
नमस्कार, मी निलेश गायधनी.
नमस्कार, मी पूजा निलेश गायधनी. येत्या येत्या रविवारी 20 जुलै उदाजी महाराज म्युझियम येथे आपण एक अम्ब्रेला पेंटिंग कार्यशाळा घेतोय, जिथे तुम्हाला तुमच्या मनातली छत्री तुमच्या आवडीप्रमाणे रंगवता येईल.
त्यामध्ये मटेरियल सगळं आम्ही देणार आहोत. तुमच्या मनातला पाऊस, तुमच्या मनातली कविता, तुमच्या मनातले रंग या छत्रीवर तुम्हाला उधळायचे आहे आणि ते मनसोक्त उधळायचे आहेत. ते टेक्निकली कसे पेंट करायचे अम्ब्रेलावर कार्यशाळेमध्ये, ते आम्ही सगळं शिकवणार आहोत.
तर नक्की सहभाग घ्या, लवकरात लवकर नाव नोंदणी करा. धन्यवाद.
रविवार 14 जुलै रोजी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या उदाजी महाराज शैक्षणिक वारसा संग्रहालयाच्या परिसरात होणार आहे. यासाठी लवकरात लवकर नाव नोंदणी करावी असं आवाहन अबीर क्रिएशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. Disha News bureau, Nashik.